आई.
हे घे बाळा तुझा डब्बा, हे घे तुझा डब्बा, हे घे वॉटर बॉटल आणि नीट जा हा.
एकटी एकटी घाबरलीस ना, एकटी एकटी घाबरलीस ना, वाटलंच होतं आई. एकटी एकटी घाबरलीस ना, वाटलंच होतं आई. म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही. एकटी एकटी घाबरलीस ना, वाटलंच होतं आई. म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही. ना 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 ना. आली होती जाम झोप, गुडूप झालो असतो. भीती भीती कसली, थेट उद्याच उठलो असतो. आली होती जाम झोप, गुडूप झालो असतो. भीती भीती कसली, थेट उद्याच उठलो असतो. मात्र वाटलं, मात्र वाटलं आपल्या पुरता विचार बरा नाही. मी आहे शूर, माझी आई तशी नाही. एकटी एकटी घाबरलीस ना, म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही. ना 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 ना.
आई काय आहे या नावात? समजलं तर फक्त एक नाव आहे आणि समजून घेतलं तर संपूर्ण विश्व सामावलं आहे या नावात. ज्यांच्या घरात, ज्यांच्या जवळ आई आहे त्यांनी प्रेमाने एक हाक जरी मारली ना तर आई जवळ येते. पण ज्यांच्याजवळ आईच नाही त्यांनी आई म्हणून कोणाला हाक मारावी?
ती माझी माया, ती माझी माया.
हंबरून वासराले चाटते जेव्हा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले. आया बाया सांगत होत्या होतो जवा तान्हा, दुष्काळात मायच्या माझे फाटला होता पान्हा. पिठामंदी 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले. म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. तुझ्या चरणी, तुझ्या चरणी, तुझ्या चरणी ठेवून माया धरावे तुझा पाय, तवा मले पायामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटते जेव्हा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय.
प्रिया, माझा डब्बा आण लवकर, मला उशीर होतोय.
आज तुम्ही बाहेरूनच जेवून या, जेवण तयार व्हायला थोडा उशीर होईल.
ठीक आहे.
बाळा, हा घे प्रसाद.
नको आता, मला खूप उशीर झालाय, मी निघतो.
ऐक ना, डबा नाही घेतलास?
नाही नाही, मी बाहेरच खाईल.
आणि माझी चप्पल तुटली मंदिरातून येताना, आणशील ना?
आणतो आणतो, ठीक आहे, चालेल.
बाळा, माझी औषध आणि चप्पल आणली? माझी तब्येत जरा बिघडली.
अरे, ऑफिसमध्ये खूप काम असतं, माझ्या लक्षात राहत नाही. उद्या आणतो आठवणीने, आज विसरलो मी.
बाळा, माझी च
हा हा आणतो, आज आठवणीने आणतो गोळ्या आणि चप्पल ना. काल काम होतं खूप म्हणून विसरलो, आणतो आज.
हॅलो.
अहो ऐका ना, आज घरी लवकर या, आपल्याला बाहेर जायचंय आणि माझ्यासाठी येताना एक ड्रेस पण घेऊन या. लवकर या आणि ड्रेस आणायला विसरू नका. अच्छा चला, बाय.
हा ठीक आहे, आणतो. हॅलो.
हाँ माँ। हाँ हाँ, मैंने खाना खा लिया। हाँ हाँ, अभी तुम भी खा लो। हाँ माँ, मैं काम से जल्दी आ जाऊंगा। हाँ, मुझे याद है कि तुम्हें शॉपिंग ले जाना है। हाँ हाँ, मैं जल्दी आ जाऊंगा माँ। ठीक है माँ, बाय बाय।
आणि माझी चप्पल तुटली मंदिरातून येताना, आणशील ना?
आणतो आणतो, ठीक आहे चालेल.
बाळा, माझी औषध आणि चप्पल आणली? माझी तब्येत जरा बिघडली.
अरे ऑफिसमध्ये खूप काम असतं.
बाळा, माझी चप्पल.
हा हा आणतो आणतो. भाई आज काम थोड़ा संभाल लेना ना, मेरे को जाना है थोड़ा बाहर. बॉस को बोल के आज काम थोड़ा संभालो ना प्लीज.
ठीक है ठीक है, तू जा।
चल thank you. Sari दाखवा ना.
कशामध्ये वर्कमध्ये?
हा म्हणजे आईसाठी घ्यायची अशी दाखवा. आई हे बघ तुझ्यासाठी काय आणलं मी. आई हे बघ साडी, चप्पल पण आणली. हे बघ तुझ्यासाठी साडी आणली नवीन. हे बघ आई, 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 आईला काय झालं? आई, आई, आई.
निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडा.
करू काय सुचेना, अश्रू कुणी पुसेना.
काय सुसेना, अश्रू कुणी पुसेना, हा तुझा बोला मला सोसवेना. तू जीव प्राण माझे, तू सर्व भान माझे, तुझ्या एका हाकेसाठी जुरे जीव माझा. आई अगं आई, रुसलीस का बोलना. आई अगं आई, रुसलीस का बोलना. ओंजळीच्या पाळण्यात शेज माझी सजलेली, जगण्याची आस तुझ्या पदराशी बांधलेली. ओंजळीच्या पाळण्यात शेज माझी सजलेली, जगण्याची आस तुझ्या पदराशी बांधलेली. सोबतीला आहे जणू तुझ्या मायेची सावली, गाऊन गाई आई तरी कथा सांगना. आई रुसलीस का बोलना.
वासरासाठी आपल्या पाझर फुटतो जिला, तान्यासाठी रात्र काय दिवस असतो तिला. हरीण असो वाघीण असो असो अथवा गाई, दैवत नाही दुसरे काही सोडून फक्त आई. माझी असो तुमची असो फरक त्यामध्ये नाही, आई ही कुणाचीही असो असेल ती आमची आई, आमची आई, आमची आई, आमची आई.